अंबरनाथच्या हेरंब मंदिरानं मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी आता ड्रेस कोड लागू केलेला आहे. मंदिरामध्ये येताना योग्य पोशाखात यावं, फाटक्या जीन्स, स्कर्ट आणि असभ्य कपडे घालून मंदिरात प्रवेश करू नये असं आवाहन मंदिर समितीनं भाविकांना केलेलं असून याबाबतचा फलक मंदिराबाहेर दर्शनी भागात लावण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच मुंबईमधील सिद्धिविनायक मंदिरानं भाविकांसाठी ड्रेस कोड हा लागू केलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर अंबरनाथच्या हेरंब मंदिरानं सुद्धा आता ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेतलाय.
ही गोष्ट सांगावीशी लागते, सांगायसाठी आपण आम्हाला उद्युक्त करताय, पण हे चांगलं नाही ना. लोक त्यांचे धर्म पाळतात, पण आपण आपला धर्म कधी पाळायचा? देवळात येताना, देवाला भेटायला येताना तरी जरा आपलं काहीतरी ड्रेस कोड असावा. तुम्ही तुमचा स्वतःचा ड्रेस कोड एक ठरवून घ्या की नाही बाबा मी देवळात चाललो आहे ना, आता साऊथला कशी लुंगी असते, लुंगी घाला, काय घाला, असं आम्ही त्याच्यावर काही बंधनं आणत नाही आहोत. पण जे आपले अंगप्रदर्शन करणारे ड्रेस आहेत ते तरी कमीत कमी घालू नका.